काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मित्रांनो नमस्कार सर्वांना, जय शिवराय. बघा, आमदार साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यात ते बोलले की तालुक्यामधले डांबरी कामं जे आहेत किंवा ते बंद केले पाहिजे, पावसाळा सुरू झाला आहे, आज भीस पाऊस पडतोय आढळेमध्ये आमच्या, आणि तसेच निकृष्ट कामं जर केले त्यावर कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी कुठेतरी दिलंय. आपण वारंवार या विषयावर बोलतोय की तालुक्यामध्ये अनेक कामं निकृष्ट पद्धतीने होत आहेत, ठेकेदार चुका करतायत आणि ग्रामस्थांचा याबाबत रोष पण आहे. मी आमच्याच विभागातील घोडसरवाडी या ठिकाणी एक काम चालू आहे, त्या कामावर आलो आहे. खरं तर 2 दिवस झाले ठेकेदार असतील, PWDचे अधिकारी असतील, यांना सातत्याने सांगून 2-3 दिवसात कुठल्याही पद्धतीचा बदल होत नाही. सावरगावच्या पुढे आपण बघितलं असेल, बॉक्स खोदून ठेवले रस्त्याच्या बाजूला, धोकादायक, कुठलंही साईनबोर्ड लावलेलं नाही आणि खडी चुकीची टाकून ठेवली, ती उचलली आता आपण सूचना दिल्यानंतर, परंतु नवीन खडी आली नाही आणि तो बॉक्स धोकादायक, तिथं अपघात रोज होत आहेत. आता ज्या ठिकाणी मी उभा आहे इथली परिस्थिती तुम्हाला दाखवतो की खडी कुठल्या पद्धतीची टाकली, तो बॉक्स कसा खोदलाय आणि काय धोकादायक परिस्थिती निर्माण आहे, साईनबोर्ड कुठं आहेत का हे पण बघा. आता इथे आपण उभे आहोत, ही इतकी मोठी खटकी आहे, समशेरपूर फाट्यावरनं पुढे जाताना ही अशी खटकी आहे, याच्यामध्ये सगळं पाणी तुम्हाला दिसत असेल, ही खडी टाकली. आता 15-20 दिवस झाले हे खोदून ठेवलं, याच्यामध्ये हे सगळं पाणी, ही अशा दर्जाची खडी, या असं इतकं पाणी यात साचलंय, अशी सगळी परिस्थिती तुम्ही बघा. आणि याच्यामध्ये ही खडीची क्वालिटी आणि माती बघा तुम्ही, हे बघा ही खडी या असल्या पद्धतीची, ह्या भुगा आहे, या अशी खडी बघा, याच्यामध्ये ह्या सगळ्या चिपा गोटे, ही अशी ही खडी आहे. याच्यामध्ये सगळा खाली तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळा चिखल, याच्यावरती जर रोलर फिरवला कधी, रोलिंग तर करावंच लागतं स्वाभाविक आहे बा. ही सगळी चिखल, खडीची क्वालिटी तुम्ही बघू शकता काय खडी टाकली यांनी, किती सांगितलं तर हे सगळं असं रस्त्याचं, इतकी मोठी खटकी, कुठेही याला साईनबोर्ड बसवलेला नाही, अशा पद्धतीची खडी. याच्यावरती जर कधी रोलर फिरवला, हा चिखल आहे सगळा, तुम्ही बघा, पूर्वी पण रोलर याच्यावर मारलेला नाही आणि हा सगळा चिखल आहे, याच्यावरती ही अशी खडी, अशी निकृष्ट दर्जाची खडी याच्यावरती.
सगळी टाकलेली आहे. कुणी बोलायला गेलं याच्यामध्ये बघा, जर कुणी बोलायला गेलं, कुणी सांगायला गेलं तर त्या ठिकाणी त्या माणसाच्या बाबतीत चुकीचं बोललं जातं का हा वारंवार बोलतात, हे ठेकेदारांना त्रास देतात, अधिकाऱ्यांना त्रास देतात आणि सत्तेच्या विरोधात बोलतात. परंतु ही जर सत्य परिस्थिती तुम्हाला सगळं सरळ सरळ आम्ही दाखवतोय का अशी या ठिकाणी सगळी परिस्थिती आहे, अशा पद्धतीचे चुकीचे कामं या ठिकाणी सुरू आहेत. तर ह्या गोष्टी दाखवणं पण एक ग्रामस्थ म्हणून आपला एक अधिकार आहे किंवा आपली जबाबदारी आहे. खरं तर हे कामं पुन्हा पुन्हा होणार नाही आणि अशा पद्धतीचे निकृष्ट कामं होताना थांबवणं किंवा याच्यावर एक जरब बसवणं अतिशय आवश्यक आहे. घोडसरवाडीच्या पुढे जो बॉक्स खोदला मित्रांनो, त्या ठिकाणी हा बॉक्स तरी जास्त खोल खोदलाय, तिकडचा बॉक्स नावाला वरती खोदला, योग्य ते अगोदर पाणी मारलं नाही, त्याच्यावर घाईघाई खडी टाकून मुरुम टाकून दिला आणि ते झाकून टाकण्याचं काम केलं. परंतु ही जी ही जी ही ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती कितपत तुम्हाला योग्य वाटते ही मला सांगा, ठेकेदाराला सांगून. याला खडी म्हणतात का हे मला सांगा, या पद्धतीची खडी असते का, अशा पद्धतीचा बॉक्स खोदला जातो का? आणि अशा पद्धतीने हे सगळं आता बघा, या गाड्या जात आहे, धोकादायक मोठमोठ्या गाड्या इथनं येतात, या असे बॉक्स या ठिकाणी खोदून ठेवले. अशी सगळी परिस्थिती. सावरगावच्या पुढे तीच परिस्थिती, सीडी वर्क अनेक ठिकाणी खोदले, त्या पुन्हा तोडले, तोडायला लावले आपण, ते परत नव्याने केले. आता त्यातले अर्धवट काही तोडायचे बाकी आहे, काही तोडून झालेत. अशा पद्धतीने तिकडेही परिस्थिती. काही ठिकाणी मोऱ्या टाकल्या पण सीडी वर्क करायचं कॅन्सल केलं, आता तिथं धोकादायक जागा करून ठेवल्या, काही वळणं चुकीचे करून ठेवले. मग अधिकाऱ्यांचं पण कुठल्याही पद्धतीने योग्य लक्ष याच्यावर नाही. PWDचं चिचखांडीचा रस्ता आमचा केला तर यामध्ये अनेक ग्रामस्थ सांगतात चिचखांडीचा रस्ता केला त्याच्यामध्ये आजही गटरीचं काम झालेलं नाही, साईडपट्टीचं काम झालेलं नाही आणि डांबरी रस्ता करून झाला परंतु गटर आणि साईडपट्टी केली नाही. पावसाळा सुरू झालाय, पाऊस पडतोय, आजही दिवसभर पाऊस पडलेला आहे. तो रस्ता येणाऱ्या काळामध्ये सगळे खड्डे पडून जाईल, खराब होऊन जाईल. ह्या रस्त्याचे ॲटलिस्ट आता जर जो रोड केला जातोय तो रोड मित्रांनो ॲटलिस्ट 5-10 वर्ष तर टिकला पाहिजे ना. जर निधी आलाय, कामं झाली तर टिकले पाहिजे. तो जर वर्षभरात जर खड्डे पडणार असतील, तो रस्ता धुवून जाणार असेल आणि अशा पद्धतीचे चुकीचे काम होणार असतील तर त्याला आपण विरोध करणं स्वाभाविक आहे. आणि आपण ते प्रात्यक्षिक दाखवून किंवा रियालिटी दाखवून आरोप करतो किंवा बोलतोय. फक्त बोलायचं म्हणून कुणाला विरोध करायचा म्हणून नक्कीच केला जात नाही. हे तुम्हाला आत्ताही मी हे काम दाखवलं, याच्यामध्ये खडी दाखवली, ही मी तुम्हाला अर्धा किलोमीटर चालत जाऊन दाखवू शकतो की नक्की सगळी खडी कशी किंवा परिस्थिती काय, या पद्धतीचे कामं केले. आणि पावसाळ्यामध्ये आता याच्यावरती आत्ता जे मी तुम्हाला दाखवलं याच्यावरती जर कधी रोलर फिरवला तर मला सांगा ही खडी सगळी चिखलात खाली जाणार नाही का? आणि हे काम कधी करायचं त्यांना दिवाळी झाल्यावर, पुन्हा पाऊस बंद झाल्यावर कामं करायचे. मग हा बॉक्स खोदून ही खडी टाकली, आज 15 दिवस झाले, वारंवार सांगतोय हा बॉक्स खोदू नका, याच्यावर खडी टाकू नका, ही चिखलामध्ये खाली निघून जाईल, याचा भविष्यात काही फायदा होणार नाही, रस्त्याचं मजबूतीकरण होणार नाही. हे सांगूनही पण ठेकेदार कुणाचं ऐकायला तयार नाही आणि अशा पद्धतीची कामं चालली. यावर तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांनी आज सूचना केल्या, जे बोलले त्यानुसार त्यांनी योग्य ती कारवाई करावी.
कडक सूचना जर देत आहे तर कडक कारवाई पण झाली पाहिजे आणि हे कामं बंद झाले पाहिजे. हे बॉक्स आत्ता खोदून ठेवले, बॉक्स गाडले गेले पाहिजे आणि दिवाळीच्या नंतर याच्यावर काम चालू झालं पाहिजे. ही आमची अगदी मनापासून भावना आहे. यानुसार कामं झाली पाहिजे. आरोप करायचे म्हणून करत नाही. या गोष्टी ज्या आहे तुम्हाला सगळ्या दाखवल्या जातात आणि त्यानुसारच आरोप केले जातात. धन्यवाद. जय शिवराय.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.